नमस्कार मित्रांनो, कसं काय? आज परत घेऊन आलो आहे एक नवीन एपिसोड, जे आहे खेळावर आपल्या. आज आहे 21 तारीख जानेवारी. तर आज आहे आपली इंडिया वर्सेस न्यूझीलंड यांची T20 सिरीजची पहिली मॅच आज खेळवली जाणार आहे. तर आज T20 मॅचची सुरुवात होत आहे पुन्हा नव्याने. आपण इंडिया वर्सेस न्यूझीलंडची वन डे सिरीज बघितलीच. त्या सिरीजमध्ये भारताला अपयश आले. 2-1ने ती सिरीज भारत हारलेला आहे न्यूझीलंडकडनं. हे काही नवीन नाही आहे. ह्या गेल्या वर्ष 2025मध्ये गौतम गंभीरच्या कोचिंगमध्ये खूप सिरीज भारताने गमावलेल्या आहेत. त्यापैकीच ही एक शेवटची सिरीज भारताने गमावली. तर आता पुढे काय करता येईल त्याच्यावर लक्ष राहिलं पाहिजे. आपण काय व्ह्युअर्स आहोत, बघू शकतो, टिप्पणी करू शकतो त्यावर. काही वेगळं म्हणजे नव्याने काय करू शकतो ते तर BCCIचं काम आहे आणि ICCचं काम आहे. ICC यावर काय करू शकत नाही, BCCIचंच काम आहे की आपले भारतीय जो स्क्वॉड आहे, ठीक आहे, भारतीय स्क्वॉड आहे, तर त्याच्यामध्ये कसं काय फेरबदल करू शकतो आणि आपले हे जे टुर्नामेंट कसं काय जास्तीत जास्त जिंकू शकतो, त्यासाठी चांगले फिल्डर निवडावे लागतील. ठीक आहे. त्यामध्ये सिलेक्टर लोकांचं जे पॉलिटिक्स असतं ते समोर आणून चालणार नाही. ठीक आहे. म्हणजे भारताचं हित कशामध्ये आहे त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित झालं पाहिजे. तर आता जी इंडिया वर्सेस न्यूझीलंड ही सिरीज चालू होत आहे आजपासून, ती नागपूरच्या विदर्भ स्टेडियमवर खेळवली जाणार आहे. ठीक आहे. तर लक्षात असू द्या, आज ही मॅच आता 6:30ला टॉस होणार आहे आणि लगेच 7 वाजता मॅच सुरू देखील होईल. पहिला टायमिंग याचा 7:30 होता, पण आता 7ला मॅच चालू होणार आहे आणि 6:30ला आज टॉस होणार आहे. तर मित्रांनो, नक्की मॅच बघा. ह्या मॅचमध्ये आपली टीम जी खेळवली जाणार आहे त्यामध्ये कॅप्टनची निवड करण्यात आलेली आहे. ते आहे सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव भले त्यांचा फॉर्म नाही आहे, पण त्यांचा जो कॅप्टनशिप विनिंग पर्सेंटेज आहे ते खूप चांगल्या प्रकारचं आहे. त्याच्यामुळे त्यांना कंटिन्यू केलं गेलेलं आहे या सिरीजसाठी सुद्धा. बऱ्यापैकी वर्ल्ड कपमध्ये पण ते कॅप्टन असतील अशी दाट शक्यता आहे, कारण तशी टीम इंडियाने पाठवलेली आहे ICCनं. तर तेच कॅप्टन होऊ शकतात वर्ल्ड कपसाठी सुद्धा. तर आता ह्या सिरीजसाठी तरी सूर्यकुमार कॅप्टन आहेत आणि त्यांच्याबरोबर अक्षर पटेल हे आपले व्हाईस कॅप्टन असतील. ठीक आहे. तर हे दोन तर पक्केच आहेत खेळाडू जे या सिरीजमध्ये खेळणार आहेत. कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन हे कुठे जात नाही. पण आपले ओपनर कोण आहेत, तर त्यावर लक्ष देऊया. आजच्या मॅचमध्ये ओपनिंग कोण करू शकतो? तर संजू सॅमसंग हे आपले जे होतकरू खेळाडू आहेत, खूप स्ट्रगल करून करून ते सिरीजमध्ये खेळत आहेत. त्यांना कधी चान्स देतात, कधी नाही देतात. त्यांचा चांगला फॉर्म होता तेव्हा त्यांना बसवलं गेलं आणि आता परत खेळवत आहेत त्यांना. तर बघावं लागेल त्यांचा आता करंट फॉर्म कसा आहे. त्यांचा फॉर्म जरी थोडासा डळमळीत झाला तर त्यांना काय बोलू शकतो, कारण त्यांचा फॉर्म बिघडवण्यामागे हे आपले BCCI कारणीभूत आहे. जेव्हा खेळाडू फॉर्ममध्ये असतो तेव्हा हे लोक त्यांना बसवतात. त्याला इंटरनल पॉलिटिक्स जबाबदार असतं. त्या पॉलिटिक्सला हे लोक मात करू शकत नाही, तर काय करणार हे खेळाडू तरी. खेळाडू त्याच्यावर काय टिप्पणी करायला गेले तर त्या खेळाडूंचं करिअर बरबाद होतं. तर खेळाडूही काही बोलू शकत नाही या गोष्टींवर. तर अशा प्रकारे संजू सॅमसंग याच्या मॅचमध्ये ओपनिंग करणार आहेत. त्याच्याबरोबर आपले धुरंधर अभिषेक शर्मा हे सुद्धा ओपनिंग करणार आहेत त्यांच्याबरोबर. अभिषेक शर्मा खूप तुफान फॉर्ममध्ये आहेत, मस्त खेळतोय हा खेळाडू. म्हणजे जसं बोलतो आपल्याला ओपनिंग एकदम धमाकेदार पाहिजे असते.
त्या प्रकारची ओपनिंग आपल्याला हा खेळाडू करून देतो. तर खूप चांगल्या प्रकारचं आपल्याला खेळ बघायला मिळतो अभिषेक शर्मांकडनं. तर हे दोन ओपनर झाले, संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा. तर तिसऱ्या खेळाडूचं नाव काहीसं असं असेल की ईशान किशन यांना 3 क्रमांकावर खेळण्यासाठी आमंत्रित केलं जाऊ शकतं. ईशान किशन हे सुद्धा खूप म्हणजे जवळजवळ गेल्या वर्षभरात तरी ते इंटरनॅशनल आपल्या क्रिकेट टीममध्ये खेळलेले नाही आहेत. तर अशा खेळाडूला आता एंट्री मिळत आहे. त्याचं कारण हे असं आहे की आता ज्या घरेलू मॅच झालेल्या आहेत, ठीक आहे, तर त्या मॅचेस, त्या सिरीजमध्ये ईशान किशन यांनी खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स केला होता. त्या बळावर, त्या कामगिरीच्या बळावर त्यांचं पुनरागमन झालेलं आहे टीममध्ये. आणि त्याचबरोबर त्याच्या मागोमाग आपले जे टिळक वर्मा इंजर्ड झाले होते, दुखापतीमुळे ते बाहेर झाले होते, तर त्यांच्या जागी श्रेयस अय्यर यांना जागा दिली गेली होती. तर जर तिसऱ्या क्रमांकावर जर ईशान किशन येणार असतील तर श्रेयस अय्यर कुठे खेळवले जाणार, हा एक प्रश्न आहे. ते कॅप्टनवर अवलंबून आहे. ते तिसऱ्या पोझिशनसाठी श्रेयस अय्यर ह्यांना पण टीममध्ये घेत आहेत का किंवा ह्या दोघांनाही खेळवलं जात आहे का, तर ते बघण्यालायक असेल. कारण <clears throat> ह्याच्यामध्ये आपलं कॉम्बिनेशन ठेवणं खूप गरजेचं असतं, टीममध्ये संतुलन. तर याच्यामध्ये आपले तर अभिषेक शर्मा आणि संजू सॅमसन नंतर ईशान किशन येऊ शकतात तिसऱ्या क्रमांकावर. चौथ्या क्रमांकावर शिवम दुबे येऊ शकतात आणि त्याच्यानंतर मग हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या येऊ शकतात. त्याबरोबरच आपले हर्षित राणा हे बॉलिंग ही फास्ट चांगल्या प्रकारे करतात आणि बॅटिंगच्या सुद्धा फॉर्ममध्ये आहेत. हा खेळाडू बॉलिंगच्या परफॉर्मन्सवर बॉलर म्हणून टीममध्ये आला होता, पण त्यांनी दाखवून दिलं की ते बॅटिंगही खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. तर हे आहे आपले म्हणजे आपले हे पहिले तर जे बॅटर्स आहेत त्यांच्यामध्ये सूर्यकुमार यादव आहेत, त्याबरोबर रिंकू सिंगचं सुद्धा पुनरागमन झालेलं आहे आपल्या टीममध्ये. त्यानंतर श्रेयस अय्यर आहेत, अभिषेक शर्मा झाले, हार्दिक पांड्या झाले, शिवम दुबे झाले, अक्षर पटेल, ईशान किशन, संजू सॅमसंग. त्याच्यानंतर आपल्या बॉलिंग टीममध्ये आहेत अर्शदीप सिंग. ते खूप म्हणजे एवढे चांगल्या फॉर्ममध्ये नाहीत, एखाद दुसरी विकेट मिळते, पण ऐन मोक्यावर सध्या विकेट काढण्यामध्ये अनसक्सेसफुल ठरत आहेत. जसप्रीत बुमराह हे आपले बुम बुम बुमराह रिटर्न येत आहेत. वन डे सिरीजमध्ये ते नव्हते, पण आता T20 सिरीजमध्ये त्यांचं पुनरागमन होत आहे. तर welcome. Harshit Rana हे तर खेळतच आलेले आहेत. त्यांचा फॉर्म बघितला आपण, विकेट काढत आहेत, पण रनही त्याचप्रमाणे जास्त देत आहेत. तर कुठेतरी त्याला त्यांनी आळा घातला पाहिजे, यावर काम करणं गरजेचं आहे, तरच ते या टीममध्ये टिकून राहू शकतात. रन जास्त दिले म्हणजे 60 बॉल आणि 80-90 रन जर ते त्यांची लूट करत असतील तर फायदा नाही आहे ना विकेट काढूनसुद्धा. 2-2, 3-3 विकेट काढतात ठीक आहे, पण 60 बॉलावर 90 रन देतात, 80 रन देतात, हा परफॉर्मन्स म्हणजे हे करण्यायोग्य नाही आहे. म्हणजे त्याला चांगलं क्रेडिट देण्यायोग्य नाही वाटत मला. भले तुम्ही विकेट काढलात तरी तुम्ही बॉलपेक्षा कमी रन दिले पाहिजे. 60च्या इथे 70 एवढेपर्यंत ठीक आहे जास्तीत जास्त. हे 80-90 रन देणं हे चुकीची गोष्ट आहे. तर कुठलाही बॉलर असू दे, तर त्यांनी म्हणजे आपल्या बॉलिंगच्या ह्याच्यापेक्षा कमी रन दिले पाहिजे. 60 बॉलमध्ये 50 रन, 40 रन, 45 रन हे कामगिरी उत्तम असेल असं मी मानतो, की बॉलमध्ये कमी रन देणं. तर हर्षित राणानंतर कुलदीप यादव हे आपले स्पिनर असतील, वरुण चक्रवर्ती ही स्पिनरची भूमिका, त्या बरोबर रवी बिश्नोई हे 3 स्पिनर या स्क्वॉडमध्ये आहेत. तर आता आज कोणाकोणाला खेळवलं जाऊ शकतं?
तर त्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव हे तर खेळणारच आहेत. त्याबरोबर ईशान किशनला सुद्धा खेळवलं जाणार आहे. त्यानंतर संजू सॅमसंगही खेळतील. त्याच्यानंतर अभिषेक शर्माही खेळणार आहेत. हार्दिक पांड्याही खेळतील. अक्षर पटेलही खेळतील. त्याच्यानंतर जसप्रीत बुमराह खेळतील. हर्षित राणा खेळतील. वरुण चक्रवर्ती खेळतील. त्यानंतर मग बघावं लागेल आता रवी बिश्नोई आणि कुलदीप यादव यापैकी कोण एकाला स्थान मिळतं आहे ह्या आजच्या मॅचमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही इंडियाची टीम असेल. त्याच्यानंतर मग
रवी बिश्नोई, तिलक वर्मा है.
त्यानंतर न्यूझीलंडची टीम आपण बघायला गेलं तर मिचेल सेंटनर हे त्यांचे बॉलर आहेत. ठीक आहे. खूप चांगली बॅटिंग आणि बॉलिंग करतात, ऑलराऊंडर आहेत. तेच कॅप्टन आहेत. माईक ब्रेसवेल हेही ऑलराऊंडर आहेत. मार्क चॅपमॅन ओपनर बॅट्समन आहे. डेव्हन कॉनवे हे त्यांचे विकेट किपर बॅट्समन आहेत. Jacob Duffy, Jack Foul, Matt Henry, Kyle Jamieson, Bevon Jacobs, Rachin Ravindra, Tim Robinson, Daryl Mitchell, James Jemison, Glenn Phillips आणि ईश सोधी. यापैकी आपण जे इंडियाच्या बरोबर अगोदर खेळलेले फिल्डर आहेत, चांगले परफॉर्मन्स ज्यांनी केलेला आहे, त्यापैकी काहींविषयी मी सांगतो. जसे आहे की रचिन रवींद्र हा खेळाडू इंडियाविरुद्ध खूपच चांगल्या फॉर्ममध्ये येतो. तो भले अगोदर अनफॉर्म असेल, पण इंडियाबरोबर, आपल्या भारताबरोबर खेळताना त्यांचा फॉर्म काहीतरी वेगळाच असतो. खूप चांगल्या प्रकारे रन बनवतात आणि बॉलिंगही खूप चांगल्या प्रकारे भारतामध्ये होताना त्यांची दिसते. म्हणजे बॉलिंगमध्ये ही चांगला परफॉर्मन्स येतो. ऑलराऊंड परफॉर्मन्स त्यांचा भारतात दिसून येतो. त्यामुळे हा खेळाडू चांगली कामगिरी करू शकतो आजच्या मॅचमध्ये. परत डॅरेल मिचेल ह्यांचा फॉर्म तर सध्या खूप गाजत आहे. वन डेमध्ये त्यांनी दाखवून दिलं की कशा प्रकारे आपल्या मैदानावर टिकून खेळलं जातं. तर त्यांच्या चांगल्या कामगिरीमुळेच न्यूझीलंडची टीम सिरीज जिंकण्यामध्ये कामयाब झाली. तर ते एक आहे. त्याबरोबर आहे ग्लेन फिलिप्स, हा बॅट्समनही आहे आणि बॉलरही आहे. ऑलराऊंडर परफॉर्मन्स करून दाखवतो ग्लेन फिलिप्स. त्याच्याबरोबर ईश सोधी, ते बॉलिंगही चांगली करतातच, स्पिनर बॉलर आहेत. त्याबरोबर बॅटिंगमध्येही वेळ आली तर आपला हात दाखवतात. तर मिचेल सँटनर हे त्यांचे कॅप्टन आहेत. त्याच्याबरोबर कॅप्टन असेच नाही झाले, चांगल्या परफॉर्मन्स नाही झालेले आहेत. याच्या अगोदर त्यांचा बॉलिंग आणि बॅटिंग ह्या दोघांमध्ये परफॉर्मन्स खूप चांगला आहे. त्याच बेसवर न्यूझीलंडच्या जे बोर्ड आहे त्यांनी त्यांना कॅप्टन म्हणून निवडलेलं आहे. खूप चांगले कॅप्टन आहेत. माईक ब्रेसवेल बॉलरही आहे आणि वेळेला चांगले बॅटिंगही करतो. आणि त्यामध्ये मोठे मोठे बोलायचं म्हटलं तर डेव्हॉन कॉन्वे हा एक जबरदस्त बॅट्समन आहे. भारताबरोबर अफलातून फॉर्ममध्ये असतो. तर बघावं लागेल आजच्या मॅचमध्ये कसं काय कोण टिकून खेळतंय, कोण जिंकतंय. 5 T20 मॅचची ही सिरीज असेल. तर ह्या पहिल्या 3 T20 सिरीजमध्ये तरी आपल्याला भारताकडनं जे आपले इंजर्ड खेळाडू आहेत ते दिसणार नाहीत. तर त्याच्यानंतर कदाचित टीममध्ये थोडेसे चेंजेस पुन्हा होऊ शकतात. जे इंजर्ड खेळाडू आहेत, रिप्लेसमेंटमध्ये जे खेळाडू आलेले आहेत ते बाहेर जाऊ शकतात आणि जे पहिले सिलेक्ट केलेले होते ते इन होऊ शकतात. तर आजच्या मॅचमध्ये कोण कसं खेळतं हे बघा तुम्ही. ही मॅच कुठे आपल्याला बघायला मिळेल याविषयी तुम्हाला प्रश्न पडला असेल तर जर तुम्ही टीव्हीवर बघत असाल तर स्टार स्पोर्टवर ही मॅच लाईव्ह होणार आहे. त्याच्याबरोबरच जर ऑनलाईन किंवा अँड्रॉइड टीव्हीवर वगैरे तुम्ही बघत असाल किंवा मोबाईलवर बघत असाल तर जिओ हॉटस्टार ह्याच्यावर तुम्हाला ही मॅच लाईव्ह होताना दिसेल. तर मित्रांनो, नक्की ही मॅच बघा. आता थोड्या वेळातच एका तासामध्ये ही टॉस होईल आणि त्याच्यानंतर 7 वाजता बरोबर ही मॅच लाईव्ह चालू होईल. तर नक्की या, बघा आणि आपल्या क्रिकेटपटूंना प्रोत्साहन द्या. ठीक आहे, तर आजचा हा एपिसोड मी इथे संपवतो. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय चक दे इंडिया. चक दे, चक दे इंडिया, चक दे ओ चक दे इंडिया, चक दे इंडिया.